मित्रांनो, माळशिरस देशमुख पट्टा मैदान, आदत मैदान मित्रांनो. आणि या आदत मैदानात आयोजकाची गाडी लागली आणि निकाल पण भेटला होता, म्हणजे कुणाच्या लक्षात पण नव्हता. परंतु स्वतः आयोजकांनी ज्यावेळेस चेक केला, वासरू पण खूप पळते मित्रांनो, बैलाकडनं तासात गेली गाडी. परंतु स्वतः मालक म्हणलं की बाबा आमचं मैदान आणि हे चुकीचं आहे, म्हणजे एक प्रकारे या बैला आमची गाडी फॉल करा, म्हणजे एक प्रकारे आमचा निकाल कॅन्सल करा. म्हणजे हे म्हणजे मैदान घेण्याची म्हणजे हे बघा, मैदान घ्यायचं तर असं काय सांगचाल, गाडी काय कसं झालं काय?
गाडी मोहर लागली होती, पण बैलाने ओढून तास तास पलटून म्हणजे थोडं पाय टाकला बाहेर.
म्हणजे कोणाच्या लक्षात आलं नाही.
लक्षात आलं नव्हतं. गाडी बी दिलती, नंबर बी टाकलाय, सगळं झालंय, पण आम्ही परत चेक केलं, आपल्या मैदानाला गालबोट नको म्हणून हिंदकेसरी मैदान आहे आणि त्या मैदानाला गालबोट लागणं म्हणजे चुकीचं आहे, म्हणून आम्ही परत निकाल कॅन्सल केला.
स्वतः निकाल कॅन्सल केला, महत्वाची गोष्ट. पण वासरू मित्रांनो लय पळलं, म्हणजे वासरू कोणाचा आयोजकाचा असू नाही गरीबाचा असू द्या, पण आज वासरू एक एक नंबर पळलं. ड्रायव्हर काय सांगताल वासराबद्दल काय?
वासरू दोन्ही साईड पळतंय पब्लिकला.
पब्लिकने पळते वासरू, म्हणजे तुमच्या जी दावणी लागते ती पब्लिकची गाडी पहिले पण मला वाटतं प्रधान आता
प्रधानला पाया लागल्यामुळे जरा थोडा आहे, मग त्याला एक दोन महिना अजून डॉक्टर सांगितले एक महिनाभर विश्रांती राहू द्या, म्हणून मग आता खेळायसाठी बैल नाही म्हणून हे नवीन खरेदी खरेदी केलेला कोंडा.
कितीची खरेदी आहे?
ह्यो 3,81,000 रुपये.
3,81,000ची खरेदी आहे.
आपण काय झालं, आपण कोरेगावचा लाडू घातला होता पायरा, त्यांनी सांगितलं अचानक बैल जरा लंगतोय, एवढी बार सहकार्य करा, पुढल्या अड्ड्यात आम्ही कुठं पण बैल घेऊन होतो, पण म्हणले एवढे बार आमचा बैल लंगतोय, पुढल्या अड्ड्यात करू. पण आपण नंतर पण काल तो साखरवाडीचा बावऱ्या घातला होता, तो बाकऱ्या बावऱ्या घातल्यानंतर त्याच्या पण सेमीला आमच्या डोळ्यात देखत त्याच्या पायाला छकडे लागलं. ती मालक स्वतः म्हणले पायाला बैलाला लागले, आम्ही फायनलला सुद्धा क्वार्टर फायनलला सुद्धा गाडी पळवणार नाही म्हणून कॅन्सल झाला. मग अचानक पायरा भेटला नाही म्हणून आपला बापूशेठ आंबेकर वडकीचं त्यांचा एक औरंगाबादचा बैल होता, त्याच्या संघ हाणली गाडी, मस्त पुढं पळाली. पण काय झालं, त्याचा बैल जे होता आंबेकरांचा, त्याचा एक तासाला नुसता टच झालता ह्या बैलात तासाचा साईडला, त्यामुळं आमच्या निदर्शनात आल्यामुळं लोक जरा एक दोघं म्हणले आपल्या थोडा पाय, त्यामुळे आम्हाला निदर्शनात आल्याचं आम्ही आमच्या स्वतःचं मैदान असून की म्हणलं गालबोट लागाय नको म्हणून आपण ते निकाल कॅन्सल केला आणि आपली गाडी सेमीला पळवायची नाही अशी ठरवली.
बर. सगळ्यात महत्वाची गोष्ट वासरू ती पाहून म्हणजे 3,81,000 म्हणजे 4 लाख थोडक्यात.
हो.
काय बघून घेतलं वासरू, म्हणजे कुठं बघितलेलं, कसं बघितलं?
वासरू ह्यो आम्ही वेळेच्या मैदानाला गेलतो, त्यावेळेस आमचा प्रधान एक नंबर केलता इंदापूर वेळेस तिथं. त्यावेळेस ह्यो खोंड त्यानं चांगली देवाबाई बेवाबाई तिने मारली होती गटाला, त्याला मारलेलं गटाला.
हे ना. हे नाही या वासरानं.
हो, मग तिथंच आम्ही लक्ष दिल्यावर मग आम्ही जरा थोडी चौकशी केली तर वासरू म्हणले इंदापूरचा आहे. तिथंच आपलं दादासाहेब देशमुख ते बोलले की आपण वासराला जाऊ बघायला. मग तिथं गेलो तर आम्ही ते म्हणले काय नाही, आम्ही दोन अड्डे पळवून देतो तुम्हाला डावी उजवीनं.
किती महिन्याचा वासरू होता?
आता हे वासरू आहे एक 18 महिन्याच्या आसपास असेल.
दात बघू कसं आहे.
आणि दात अजून म्हणजे काय काय म्हणजे बघा हे अजून
एक वर्ष ते 1.5 वर्ष दात लावणार नाही कोण.
कसं काय इतकं
लय कवळा आहे, फक्त याला सांभाळणी चांगली आहे.
नाही पण 18 महिन्याचं 1.5 वर्ष म्हणजे झालं किती?
आणि एक वर्ष तर दात लावणार नाही कमीत कमी एक वर्ष. आज 12 महिने.
बर.
आज हिंद केसरीच्या महिन्यात दुसरा म्हणून येईल बघा आज वर्ष कोंडा.
बर, म्हणजे परत दुसऱ्या दुसऱ्या म्हणजे ह्याला आदत वासरू टाकावं लागलं असं.
हा,
मला सांगा कुठं कुठं राहिले वासरू तुमच्या आले म्हणून?
आपण पहिलाच अड्डा फळवणीचा केला, तिथं राहिला.
हम्म. हम्म.
परत दुसरा अड्डा गुरसाळे, मोठं मैदान झालेलं कालचं गुरसाळ्याचं आदतचं, तो फळवणीचा पिवळं मल्हार घातला होता.
हम्म. बर.
तिथं पण आपण फायनलला राहिलो. तिथं आपली फायनलला गाडी लॉबीट झाली, म्हणजे आपल्याला त्यांनी 7वा क्रमांक दिला. आणि परत त्या दिवशी दिशेर कुरोलीला घेतलो, फौजीचा बैल घातला होता. तिथं गट पास केला आणि सेमीला बैलच कमी पळाला, जरा टाकाटाकीत मार खाल्ला आपण.
टाकाटाकीत मार खाला तिथं. म्हणजे कसं असतंय, हा एखाद्या वेळेस सांगता येत नाही बैलाला काय हरजीत असते आणि कसं होतं कधी एखादा बैल मूडवर कमी आजारी वगैरे असल्यावर.
हार जीत असते, त्याला काय खेळ आहे, बैलाचा मूडवर राहते ना बैलाच्या. हा
खूप छान वासरू पळतंय मित्रांनो. मला एवढंच म्हणायचं आहे की एवढे मोठे माणसं आहे ती, गर्व कधी केला नाही. खूप छान मग पळते वासरू. आणि बघा ज्यांना खरोखर ज्यांचा बैल पळतोय ना त्यांना दिलाय बैल त्यांनी प्रधान सुद्धा. या साईडला बघा वासराची ठेवण जर बघितली म्हणजे प्रधान पण असाच आहे मित्रांनो. आणि प्रधानच्या दावणीलाच ही. आणि तर बघा खूप छान वासरू आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पांढरं सोनं आहे आणि टिकून पडणार.
हा, वासरू ह्यो अक्षता मंगल कारले, तुकाराम भाऊ देशमुख आणि बाबू साहेब तांगडे भोर चिमण्या बैलाचे मालक यांच्या दोघात खरेदी केलेला खोंडा ह्यो.
बर, कसं काय आहे दोघात खरेदी करायचा निर्णय?
काय आमच्याकडे टाइम नसतो सांभाळायला बोर भागात जास्त पाऊस असतो, त्यामुळे ह्यांच्याकडे कसं इकडे असतो पहिल्यापासून आमच्या.
हा. नाव लागलं विषय संपला जातात.
संबंध चांगला आहे.
आणि संबंध.
संबंध चांगले त्यांच्या पहिल्यापासून.
आमचं एक 15 वर्षापासून बाबू शेठचं आमचं संबंध आहे, त्यामुळं काय नाही विषय. कुठं जरी तिकडे गेला तरी खोंडा आम्हाला काय अडचण नाही, आणि इथं राहिला तरी काय आम्हाला अडचण नाही. त्यामुळं त्यांचा काय विषय नाही, ते कुठं म्हणेल तिथं असतो खोंडा.
बरं, एक प्रकारे ह्यांचं पण नियोजन मला वाटतं तुम्ही करता बऱ्यापैकी, आहे का नाही?
हो, ह्यांचं नियोजन माझ्याकडे असते दोन्ही प्रधानचं पण.
यांना पण टाइम नाही पण.
त्यांना पण टाइम नाही, म्हणजे बाबू शेठला पण टाइम नाही आणि ते दादासाहेब देशमुख तुकाराम भाऊच्यांना त्यांना पण काय टाइम नाही. याचं नियोजन प्रधानचं पण दोन्हीचं माझ्याकडेच असते.
ओके, चला मित्रांनो, काय सांगता खोंडाबद्दल तुम्हाला?
काय चांगला पळतो आता, लहान आहे अजून तो, पुढं पुढं चांगला पळतो.
आज कुठं तर म्हणजे आज लागून गाडी यांनी म्हणजे स्वतःचं मैदान असून एक हे केलं, ही एक महत्वाची गोष्ट आहे. मैदानाची त्यांनी मैदान बघितलं किंवा मैदानाच भविष्य बघितलं, वासराचं भविष्य काय कधी पण होऊ शकतं.
हो बरोबर आहे, पण आज ना उद्या पळू शकतो परत.
मैदानाला गालबोट लागलेलं भरून निघत नाही ना. मग 10 वेळा ती म्हणणार तुमच्या गावाचं मैदान होतं मग तुम्ही खोंड पळवला. पण नाही म्हणलं, मालक म्हणले स्वतः आपल्याला पळवायचं नाही, आपलं घरी झाला पुढचं मैदान करू आपण कुठं पण, पण आपल्या मैदानात गालबोट लोकांना लावायला नको.
बघा मित्रांनो, एक अखिल भारतीय म्हणजे हे सगळ्या गोष्टी झाल्या आणि पहिलं मैदानाला मला वाटतं गटबीट काढत नव्हती डायरेक्ट कसं आणि निकाल पण असा डायरेक्ट माणसं द्यायची. पण आज मैदानाची स्थिती किती बदलली. आज माणसं मैदानाला महत्व दिली आणि आज बघा. चला या, धन्यवाद. कोण फोटो घ्या.